आजचा विषय आपला आहे घरामध्ये शांतता नांदत नाही आणि उत्तर दिशेचे गुपित उपाय केल्यामुळे या गोष्टींपासून तुम्हाला हमखास सुटका मिळू शकते. तर बघा, घरामध्ये जर का सतत वाद, तणाव, मतभेद, घरात शांतता नाही वाटत, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही काय करू शकता? तर उत्तर दिशा हे समाधान देणारं ठिकाण आहे, पण बऱ्याच घरात ही दिशा अडथळ्यांनी युक्तच मी पाहिलेली आहे. ज्या ज्या घरात मी वास्तू व्हिजिट केलेल्या आहेत, पहिली गोष्ट म्हणजे उत्तरेला खूप मोठ्या प्रमाणात सामान तरी असतं, ती पूर्ण गच्च केली गेलेली असते. यामुळे होतं काय, घरामध्ये सतत वादविवाद होतात, एकमेकांचं तोंड पाहावंसं वाटत नाही, प्रत्येक गोष्टीमध्ये खटके उडत असतात. तर आज मी तुम्हाला एक छोटासा उपाय देणार आहे, जेणेकरून तुमच्या मनस्थितीमध्ये त्याचा नक्कीच परिणाम तुम्हाला जाणून येईल. करायचं काय आहे, तर उत्तर दिशेला गंगाजल शिंपडून तुम्हाला ती स्वच्छ करून घ्यायची आहे, पुसून घ्यायची आहे आणि तिथे एक छोटंसं तुळशीचं रोपटं तुम्हाला ठेवायचं आहे. याचं कारण काय आहे, तर घरामध्ये सकारात्मकता वाढते आणि आपल्याला मनःशांती सुद्धा मिळते. आणि हो, असे वैयक्तिक मार्गदर्शन हवे असेल तर तुम्ही माझा 499 म्हणजे 499चा वास्तू सल्लाही घेऊ शकता. तुम्हाला फोन कॉलच्या माध्यमातून तुम्हाला वास्तू सल्ला दिला जाईल तुमच्या वास्तू पाहून. ओके, चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.